लोकसभा निवडणुकीनंतर ज्या दोन महाराष्ट्रीयन व्यक्तींची राज्यपालपदी नियुक्ती होणार आहे आणि तिसऱ्याची होऊ शकते तिसऱ्याची होऊ शकते त्यांची नावं मी तुम्हाला आत्ता सांगतोय. त्यातलं एक नाव आहे ते म्हणजे एकनाथ खडसे आणि दुसरं चंद्रकांत दादा पाटील. कदाचित जर दरम्यानच्या काळात अमोल कीर्तीकर विरुद्ध गजानन कीर्तीकरांनी प्रचार केला तर शक्यता अशी आहे की त्यांना पण राज्यपालपद मिळू शकतं. अन्यथा ही नावं पक्की आहेत, चंद्रकांतदादा पाटील आणि कदाचित गजानन कीर्तीकर आणि एकनाथ खडसे.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.